sector चौतीस आणि छत्तीस जे रस्ते गटारीची जी जे काम इथे चालू आहेत त्यांची आज आपण माहिती घेणार आहोत. ती माहिती जी आपल्याला या व्हिडिओमार्फत तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आज जी महत्त्वाची अपडेट आहेत ती तुम्हाला सांगू इच्छितो की आज जे रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात झालेली आहे, समोर आपल्याला हे दिसणार आहेत. तरी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा समोर हा जो सेक्टर सदतीस जो धनश्रीचा रस्ता आहे, हा धनश्रीचा रस्ता हा दिसत आहे आपल्याला. समोर पाण्याची जी पाईपलाईन आपल्याला टाकलेली आहे ती दिसत आहे. बघा धनश्री आणि हे सेक्टर सदतीस प्लॉट नंबर दोन जी अपकमिंग लॉटरी दोन हजार चोवीसमध्ये येणार आहेत त्यांची माहिती आपल्याला सांगता येते. बघा ही जी समोरची जी पाईपलाईन होती टाकलेली ती पाईपलाईन आता तोडण्यात आलेली आहे आणि जी पाईपलाईन अंडरग्राऊंड केलेली होती जी आपल्याला समोर दिसणार आहे ही बघा. म्हणजे हा रस्ता असा पूर्ण सपाटीकरण करण्यात करण्यात येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तेच सांगायचं आहे की इथे खूप मोठा गड्डा होता, तो गड्डा यांनी आता ह्या जे सी बीद्वारे बुजवण्याचा प्रयत्न करण्यात प्रयत्न करत आहेत. हे बघा महानगर गॅस पाईपलाईन आणि हे चेंबर बघा, हे पूर्ण असा हा रस्ता पूर्ण बनणार आहे सेक्टर चौतीस प्लॉट नंबर एक पर्यंत. आता हा पूर्ण सपाटीकरण हे इथे झालेलं आहे. बघा ही गटारची लाईन जी मेन गटारीला मिळणार आहे. बघा या साईडने ही जी आपल्याला पाईपलाईन दिसते पाण्याची, ही जी पाईपलाईन आहे ही जी पाईपलाईन आता जी नवीन टाकण्यात आलेली आहे बघा ही दिसत आहे. आणि जी अशी समोरून जी गेलेली होती वरच्या साईडने ती आता तोडण्यात आलेली आहे. म्हणजे आता हे गटार अशी सरळ जाणार आणि हा रस्ता पण जो आहे आपल्याला जो इथं पाईपलाईन होती म्हणजे हा रस्ता पण असा सरळ होणार. बघा समोरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे. हे बघा ही पाईपलाईन तोडलेले पाईप.
हे बघा, सपाटीकरणाचं काम आता दोन्ही साईडनी झालेलं आहे असं आपल्याला सांगता येईल. फक्त कुठे कुठे थोडं थोडं राहिलेलं आहेत, पण ते पण येणाऱ्या दिवसामध्ये म्हणजे जेमतेम चार ते पाच दिवसामध्ये हा रस्ता तयार होईल. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये इथे फक्त खडी टाकलेली होती, पण आता खडीवरती जी रेती टाकलेली आहे ते जे सी बीद्वारे बघा समोर आपल्याला ते सपाटीकरणाचं काम झालेलं आहे. आणि हा जो हे समोर जे सिमेंटचे जे पेवर ब्लॉक टाकलेले आहेत मोठाले, ते रस्त्याच्या मधोमध लागणार आहेत. म्हणजे एका साईडनी इन, एका साईडनी आउट, म्हणजे दोन्ही साईडनी असा हा अरुंद असा रस्ता बनत आहे. बघा, आपल्याला समोरच्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. बघा, हे जी गटारी आहेत त्या गटारीच्या बघा ही जी गटारी आहेत गटारीच्या त्या बाजूला जी भिंत आहे जी भिंत आहे त्या भिंतीच्या बाजूने जी जागा सुटलेली आहे त्या जागेमध्ये जी खाली जागा आहे त्या खाली जागेमध्ये माती टाकण्याचं काम, गोटे टाकण्याचं काम, खडी टाकण्याचं काम हे मजूर आता करणार आहेत. यांच्याशी बोलण्यानुसार ते बोलत होते की जी जागा सुटलेली आहेत, जी भिंत आहे सेक्टर छत्तीसला लागून त्या जी भिंतीला पकड येण्यासाठी जे जी जागा सुटलेली आहे तेथे ते आता ते पूर्णपणे सपाटीकरण करणार आहेत. बघा, गटारीचं जे हे आहे ते दोन्ही दोन्ही प्रकार इथे झालेले आहेत. बघा, इथे कर्मचारी काम करताना आपल्याला दिसत आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. बघा, डांबरीकरणाला झाली सुरुवात. बघा, खडी टाकलेली होती, इथे खडी टाकून हे जे भाग आहे हे डांबरीकरण होताना आपल्याला दिसत आहे. बघा, आपल्याला त्याच्यावरती रोलर पण फिरवल्या जात आहे. बघा, समोर आपल्याला दिसत आहे.
म्हणजे जेमतेम चार ते पाच दिवसामध्ये हा रस्ता पूर्ण तयार होईल. येथे जे काम करणारे जे वर्कर होते ते सांगत होते की येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये पूर्ण ही रस्ता हा तयार होईल आणि येणाऱ्या लवकरात लवकर एप्रिल महिन्यामध्ये या जे सेक्टर आहेत तेथील पजेशन देणे सुरू होईल, असे त्यांच्याशी बोलण्यानुसार ते आपल्याला समजत होते. आणि पुढे पण व्हिडिओमध्ये तुम्हाला चा आणखी एक इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळणार आहेत, तरी व्हिडिओला स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. बघा, सेक्टर छत्तीसपर्यंत जे गटारीचं काम आहे ते आता इथपर्यंत पोहोचलेलं आहे. बघा, म्हणजे आता इथपर्यंत गटारी झाली म्हणजे गटारीचं काम संपलं, म्हणजे येण्या जाण्यासाठी रस्ता झालेला आहे. कारण की आपल्याला इथपर्यंत एंट्रीपर्यंत रस्ता हा पूर्ण तयार होऊन जाईल. ही राहिलेला हा छोटासाच भाग आहे की जो गटारीचा आहे, तो पण आता लवकरात लवकर कंप्लीट होईल. आणि हा पुढचा भाग आहे जो सेक्टर एकोणतीस आणि तीसला जातो. बघा, थोडासाच भाग इथे राहिलेला आहे. बघा, इथे पण एका साईडने खडी टाकण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. बघा, बाजूला जे सेक्टर आहेत, सेक्टर छत्तीस फ्लॅट नंबर एक आणि सेक्टर छत्तीस फ्लॅट नंबर दोनच्या बाजूला जे जे भिंती आहे त्या भिंतीच्या बाजूला जे गटारी आहेत त्याचं पण काम पूर्ण झालेलं आहे.
बघा, ही चौतीस सेक्टर चौतीस प्लॉट नंबर एकच्या बाजूला जे जे ड्रेनेजचं काम आणि महानगर गॅस पाईपलाईनचं काम इथे मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. बघा, दिसत आहे आपल्याला. हे हे पण काम लवकरात लवकर चार ते पाच दिवसामध्ये होणार आहे असे येथील जे वर्कर आपल्याला सांगताना म्हणजे त्यांच्या बोलण्यानुसार आपल्याला कळत होते. बघा, हे काम पूर्ण झालेलं आहे. तरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.